आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष मंगेश सावंत यांनी तालुक्यात एम I D सीमध्ये हप्ता वसुलीचा प्रकार सध्याच्या सत्ताधाऱ्यांच्या बगलबच्च्यांकडून केला जातोय असा स्पष्ट आरोप करून एकच खळबळ माजवली. आज Focus maharashtraशी मनसेच्या तालुक्यातील काही महत्त्वाच्या कार्यकर्त्यांनी संवाद साधला. त्यात ते म्हणाले की येत्या काळात आमचा पक्ष राज्यात किमान सव्वा दोनशे ते अडीचशे ठिकाणी उमेदवार उभा करू शकतो व आमचे किमान पन्नास तरी आमदार निवडून येऊ शकतात. सध्या महायुती असो किंवा महाआघाडी असो, दोन्ही बाजू पूर्णपणे सत्तेत येऊ शकत नाहीत असा अंदाज वर्तवला जातोय आणि त्याचमुळे येणाऱ्या काळात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आमचे नेते राज ठाकरे हेच ठरू शकतात. सध्या आमच्या पक्षाकडून सर्व बाजूंची चाचपणी करून आणि मगच रणनीती ठरवण्याचे काम सुरू असून त्यात आमच्या पक्षाकडे तालुक्यातील काही महत्त्वाच्या नेत्यांनी तिकिटाची मागणी सुद्धा केलेली आहे व तालुक्यात हे नेते महत्त्वाचे सुद्धा मानले जातात असे सुद्धा त्यांनी सांगितले. पुढे जाऊन ते म्हणाले की येत्या काही काळापासून गेल्या काही काळापासून ज्या कंपन्या तालुक्याच्या बाहेर जात आहेत त्यामागे वेगळे राजकारण असून आमचा पक्ष याबाबत आंदोलन सुद्धा करणार आहे. एम I D सीमध्ये हप्ता वसुलीच्या संदर्भात प्रश्न आला असता सावंत यांनी सांगितले की तालुक्यात ज्या कंपन्यांकडून हप्ता वसुली होत आहे त्यात सत्ताधाऱ्यांचे बगलबच्चे सामील असून यात यामध्ये यामागे फक्त सत्ताधारी आहेत. या हा आरोप केल्यानंतर मात्र यावेळी सावंत यांनी कोणाचेही नाव घेणे शिताफीने टाळले व पुढील काळात आमच्या पक्षाकडून तालुक्यातील एक महत्त्वाचे नाव उमेदवार म्हणून समोर येऊ शकते असा दावा सुद्धा केला. आज यावेळी जिल्हा उपाध्यक्ष मंगेश सावंत, स्टार राजगुरुनगर शहराध्यक्ष सोपान डोंबरे, चाकण शहराध्यक्ष महेश शिरोळे तसेच श्रीकांत कौदरे, प्रफुल्ल ताई, प्रवीण चव्हाण व अनिल शिंदे हे महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्नावट, राजगुरुनगर. गेली अनेक वर्ष महाराष्ट्राचं राजकारण राजसाहेब ठाकरे यांच्याशिवाय हलत नाहीये. राजसाहेब अनेकसे निर्णय सांगतात, त्यांचे कार्यकर्ते ते निर्णय पाळतात. आत्ता खेड आळंदी विधानसभेत आपण उभे आहोत राजगुरुनगरला. पुण्याचे जिल्हा उप उपाध्यक्ष मंगेश सावंत आहेत, सोपानराव डुंबरे आहेत आणि त्यांचे बरेचसे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. आपण मंगेश सावंतांशी बोलू. दादा, काय म्हणाल, यावेळेस विधानसभा जवळ आलेली आहे, आता तुमच्या पक्षाची ध्येय धोरणं काय?
मी नक्की सांगू शकतो की दोन महिन्यापूर्वी आदरणीय राजसाहेबांनी त्यांची भूमिका ही महाराष्ट्रासमोर मांडली आणि त्यांनी असं सांगितलं की सव्वा दोनशे ते अडीचशे जागा ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वबळावरती लढणार आहे. त्याचप्रमाणे खेड आळंदीची ही जागा महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही स्वबळावरती लढणार आहे आणि ही जागा नक्की आम्ही जिंकून दाखवणार आहे.
नेमकं कसं काय जिंकून दाखवणार? आत्ताच्या जर परिस्थितीनुसार जर पाहिलं तर तुमच्याकडे एवढे तगडे उमेदवार आहेत का?
नक्कीच आपण जर तालुक्याची परिस्थिती पाहिली तर महायुती असेल, महाआघाडी असेल, याच्यामध्ये दोनच उमे अधिकृत उमेदवारांना तिकीट मिळणार आहे. परंतु तालुक्यामध्ये अनेक दिग्गज असे इच्छुक आहेत जे आमच्या संपर्कामध्ये आहेत, आदरणीय राजसाहेबांच्या संपर्कामध्ये आहेत, आदरणीय आमचे नेते बाबूभाऊ वागसकर यांच्या संपर्कामध्ये आहेत.
ते जरी संपर्कामध्ये असले तरी आमचे जिल्हाप्रमुख समीरभाऊ थिगळे असतील, तालुका प्रमुख संदीपराव पवार असतील, यांच्यासाठी आम्ही ही जागा मागितलेली आहे आणि ही जागा आम्ही पूर्णपणे ताकदीनिशी लढून ही जागा आम्ही जिंकणारच आहे.
नेमके असे मुद्दे काय की ज्याच्यावरून आपण इलेक्शन लढवणार आहात?
नक्कीच महाराष्ट्र सेना खेड तालुका ह्या तालुक्यामध्ये तरुणांचा रोजगाराचा प्रश्न हा खूप ज्वलंत प्रश्न आहे. गेले दहा वर्ष असेल, पंधरा वर्ष असेल, सत्ताधाऱ्यांनी या प्रश्नाकडे अतिशय दुर्लक्ष केलेलं आहे. जवळजवळ तरुणांना आपले स्थानिक रोजगारां स्थानिक तरुणांना रोजगार मिळायचं सोडूनच द्या, परंतु जो रोजगार आहे तो सुद्धा आता काढून टाकले जात आहेत. आपलं आधार कार्ड पाहून लोकांना, आपल्या मुलांना रोजगार सुद्धा मिळत नाहीये, इतकी दुर्दैवी परिस्थिती.
गेली अनेक वर्ष आम्ही आपल्याला पाहतोय, तालुक्यातली जनता आपल्याला पाहते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे युवकांचा पक्ष. काय आपल्या पार्टीमधले युवक खेड एम I D सीमध्ये कामाला आहेत का, की ते बेरोजगार आहेत म्हणून आपल्याकडे आहेत?
मी तेच सांगतो तुम्हाला की गेले पंधरा वर्षापासून आम्ही त्या प्रश्नासाठी झगडतोय, भांडतोय. ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार मिळावा असा कायदा आहे, परंतु त्या कायद्याची अंमलबजावणी आपल्या तालुक्यामध्ये चाकण एम I D सीमध्ये कुठेही होताना दिसत नाहीये. त्यासाठी आम्ही दोन तीन वेळा आंदोलनं केली, आम्ही अक्षरशः जेलवाऱ्या भोगलेल्या आहेत या आंदोलनांसाठी, परंतु तो प्रश्न सुटलेला नाहीये. आणि म्हणूनच तरुणांचा प्रश्न सोडवण्यासाठी यावेळेस आम्ही महाराष्ट्र सेनेचा उमेदवार जाहीर करणार आहोत आणि ताकदीने आम्ही ती लढवणार आहोत आणि जिंकणारच आहोत.
आपण आता काही वेळा चर्चेत म्हणालात, काही वेळा आधी चर्चेत म्हणालात की यंदाचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा तुम्ही ठरवू शकता, हे काय लॉजिक आहे?
नक्कीच आपण पाहू शकता की महायुती असेल किंवा महाआघाडी असेल यांना पूर्ण बहुमत मिळेल असं वातावरण सध्या तरी महाराष्ट्रामध्ये नाहीये. त्यामुळं आम्ही दोनशे ते अडीचशे जागा ज्या लढवणार आहोत त्यामध्ये कमीत कमी पन्नास जागी आमचे उमेदवार विजयी होतील आणि पुढचा सी एम हे महारा आदरणीय राजसाहेब ठरवतील.
आपण सांगा नेमका काय मुद्दा आहे, तरुणांना आपल्या तालुक्यात काय प्रॉब्लेम्स फेस करावे लागत आहेत आणि काय हवंय? आपण सुद्धा तरुण आहात.
सर्वात जास्त फेस करायचा एकच म- मुद्दा म्हणला तर चाकण एम I D C आशिया खंडातली सर्वात मोठी एम I D C आणि त्या एम I D C जर तुम्ही अक्षरशः पाहिलं तर जे स्थानिक लोक आहेत तर नव्याण्णव टक्के स्थानिक लोकांना कामाला घेत नाहीत आणि जरी घेतले तरी काही ना काही कारणावरनं त्यांना बेरोजगार व्हायला लागतं. आणि हे नव्याण्णव टक्के म्हणण्यापेक्षा शंभर टक्के म्हणलं तरी काही हरकत नाही, पण स्थानिक लोकांना पूर्णपणे बेरोजगार आहे स्थानिक लोक आणि त्यांना रोजगार मिळवून देण्याची ही कोणच प्रयत्न करत नाही, जे राजकीय कोणी असेल.
तुमचं असं म्हणणं आहे का की स्वतःची पोळी भाजून घेत आहेत?
हो, शंभर टक्के स्वतःची पोळी भाजून घेतात. हे राजकारण फक्त वरच्या वर त्यांनी दाखवायचे ते प्रयत्न चालू आहेत, पण स्थानिक लेवलला किंवा जे खालच्या पातळीला जे ब- बेरोजगार आहेत त्यांच्याकडे कुठल्याही कुठल्याही राजकारण्यांचं लक्ष नाही आहे आणि कुठले कुठलेही राजकारण प्रयत्न पण करत नाही त्या बेरोजगार मुलांसाठी, अजिबात नाही.
दोनच दिवसापूर्वी असे मीडियामधून काहीसे आरोप बाहेर आले की खेड तालुक्यातून काही कंपन्या बाहेर जात आहेत, ह्या मुद्द्यावर तुम्ही काय कराल?
हो, शंभर टक्के. हे जे दोन दिवसापूर्वी जे न्यूज आलेली आहे हे शंभर टक्के पन्नास प्लस काय त्याचं काही आपलं अजून आकडा आलेला नाही, पण ज्या काही कंपन्या जातात ते हे चुकीचं आहे. पण त्या कंपन्या न जाण्यासाठी आमच्या पक्षाकडनं सर्वात मोठं आंदोलन करता येईल आणि करू आम्ही, आणि हे करून दाखवू, हा आमचा शब्द आहे. येत्या काळात तुम्हाला ते दिसूनच येईल.
एक शेवटचा प्रश्न मला आपण सांगा की गेल्या बऱ्याच काळापासून काही ठिकाणाहून अशी सुद्धा ओरड येते की खेड एम I D सीमध्ये हप्तेखोरी सुद्धा हप्तेखोरी सुद्धा होते, याच्यावर काय म्हणाल?
हे खरो
नेमकी कुठल्या बाजूनी होते आणि कुठल्या बाजूनी केली जाते?
सत्ताधाऱ्यांकडनंच ही हप्तेखोरी केली जाते. हे जे विद्यमानांचे बागल बच्चे आहेत त्यांचेच सगळे धंदे हे एम I D सीमध्ये आहेत आणि त्यांच्याच बळावर विद्यमान जे आहेत सत्ताधारी त्यांच्याच बळावर त्यांची ही हप्तेखोरी असेल किंवा गुंडशाही असेल, धाकडशाही असेल, त्यांच्या बळावर शंभर टक्के शंभर टक्के स्पष्ट आरोप आहे आणि तो सिद्ध झालेला आहे की दहा पंधरा वर्षापासून त्यांची ती सत्ताधाऱ्यांची मगरुरी या चाकण एम I D सीमध्ये सुरू आहे.
हा आपला स्पष्ट आरोप आहे. आपण कॅमेरा समोर बोलताय. आता आपण पाहत होतो, ऐकलं सुद्धा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते नेते स्पष्टपणे आरोप करतायत की इथले सत्ताधारी हे किंवा त्यांचे बगलबच्चे इथून एम I D सीमधून हप्तेखोरीचा प्रयत्न करतात. आणि दुसरी गोष्ट, यंदाचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असू शकतो का, किंवा त्यांच्या इच्छेनुसार यंदाचा मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या खुर्चीवर बसू शकतात का? कॅमेरामन वैभव वाघमारे सह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.